नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी डॉक्टर मीना व्यंकटरामन, तामिळनाडू, तिरुपूर येथे राहते. आम्हाला असामान्य भक्ती ज्ञान यज्ञ व शिकवणी दिल्याबद्दल खूप धन्यवाद प्रिय श्री भगवान. प्रक्रियेत जेव्हा अत्यंत तीव्रतेने मी कसे अहंकाराचे खेळ खेळत होते ह्या भयानक अहमचा सामना केला, तेव्हा अहममधील प्रयाण प्रेमात समाप्त होते ही श्री भगवानांची मुक्तिमोक्षा यज्ञाची शिकवण वैयक्तिक अनुभव बनली. श्री भगवानांच्या दिव्य अनुग्रहाने आमच्या घरातील नाती दुरुस्त केली, तरीही माझ्या आईसोबतच्या नात्यात घर्षण होते. भक्ती ज्ञान यज्ञ प्रक्रियेने इतके अंतर्ज्ञान दिले की अहम व अहंकाराचे खेळ दासाजींनी सांगितल्याप्रमाणे मी स्पष्टपणे बघू शकले. प्रक्रियेत तिचे माझ्यावरील वर्चस्व मी कसे नाकारत होते हे मी बघू शकले. श्री अम्मांची दीक्षा खूप शक्तिशाली होती. माझे सर्व कोश अम्मा दुरुस्त करतील हा अम्मांचा आवाज मी स्पष्टपणे ऐकला. प्रक्रिया अत्यंत शक्तिशाली होती आणि शवासनात मला पूर्वजन्माची एक झलक व वासना जाणवली, जे ह्या नात्यातील चार्जचे मुख्य कारण होते. प्रवाहित होत असलेली एक वासना अशी होती. त्या जन्मात मी एक राजकुमारी होते व माझी आई माझी सावत्र आई व राणी होती. माझी आताची बहीण त्या जन्मात माझ्या सावत्र आईची मुलगी होती. माझ्या सावत्र आईसोबत माझी भयानक भांडणं व्हायची आणि ती तिच्या मुलीत व माझ्यात भेदभाव करायची, त्याचा मला खूप राग यायचा आणि खोलवर रुजलेला हा चार्ज ह्या जन्मातही चालू राहिला. प्रक्रियेत मला हे दाखवले आणि त्याच वेळेस मला त्यातून मुक्ती मिळाली. मी याचा पूर्णपणे स्वीकार करू शकले आणि आईसोबतच्या माझ्या नात्यात मला प्रेमाचा शोध लागला. श्री परमज्योती आपल्या प्रत्येकात व ब्रह्मांडातील प्रत्येक गोष्टीत कसे आहेत हे मी क्षणार्धात बघू शकले. शरीर हलके झाले होते, आनंद स्थिती अनुभवली होती, आतमध्ये गहन शांतता व रिक्तता होती. जेव्हा श्री परमज्योती भगवती भगवानांनी अस्तित्वाला गिळंकृत केले तेव्हा चैतन्याच्या विस्तृत अवस्थेची एक झलक, श्री परमज्योती भगवती भगवानांचे दिव्य दर्शन, बिनाशर्त प्रेम व करुणेचा अनुभव, प्रचंड सुरक्षा व आस्था वर्णनातीत आहे. असे अद्भुत ब्रेकथ्रू आशीर्वाद व आम्हाला 81,000 आर्मीचा एक भाग बनवण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना अपार कृतज्ञता.